दोन्ही हाताने लिहिणारे एकाच शाळेतील अनेक विद्यार्थी आपण पाहिले आहेत का? त्याच विद्यार्थ्यांचे शंभर, दोनशे नव्हे तर आठशे पर्यंतचे देखील पाढे पाठ आहेत. आता तुमचा विश्वास बसत नसेल ना? चला तर पाहूयात त्यांची ही स्टोरी. नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हिवाळीपाडा या ठिकाणी असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेतील हे विद्यार्थी आहेत.
एकशे चार एक एकशे चार एकशे एकशे चार दोन्ही दोनशे आठ एकशे तीन तीनशे बारा एकशे चार चारशे चारशे सोळा एकशे एकशे चार पंचे पाचशे वीस चार चार चारशे सोळा.
या विद्यार्थ्यांची अफाट शैक्षणिक गुणवत्ता पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसणार आहे. विशेष बाब म्हणजे वर्षभर अर्थात तीनशे पासष्ट दिवस या ठिकाणी शाळेचे वर्ग भरतात.
आठशे बारा एक आठशे बारा आठशे बारा दोन सोळाशे चोवीस आठशे बारा त्रिक चोवीसशे छत्तीस आठशे बारा चौक बत्तीसशे आठशे चार आठशे बारा पंचे चार हजार सात सातशे बारा सहा अठ्ठेचाळीसशे बहात्तर.
सातशे नव्याण्णव एक सातशे नव्याण्णव सातशे नव्याण्णव दोन पंधराशे अठ्ठ्याण्णव सातशे नव्याण्णव ते तेवीसशे सत्त्याण्णव सातशे नव्याण्णव चौक एकतीसशे शहाण्णव सातशे नव्याण्णव पंचे एकोणचाळीसशे पंच्याण्णव सातशे नव्याण्णव सहा सत्तेचाळीस चौऱ्याण्णव सातशे नव्याण्णव सात पंचावन्नशे त्र्याण्णव सातशे नव्याण्णव आठ त्रेसष्टशे ब्याण्णव सातशे नव्याण्णव नऊ एकाहत्तरशे एक्याण्णव सातशे नव्याण्णव दहा एकोणऐंशीशे नव्वद.
ह्या माझ्या शाळेमध्ये या सर्व गोष्टी पुरवण्याचं काम गिव संस्था नाशिक या संस्थेचे माननीय अध्यक्ष रमेशजी अय्यर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम ही वेळोवेळी घेत आहेत. आणि त्याच्यामुळे सध्या तरी मुलांना दोन वेळचं जेवण, त्याचबरोबर मुलांना येणाऱ्या शैक्षणिक लागणाऱ्या शैक्षणिक गोष्टी, गणवेश, त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी ट्रिप्स काढणे ट्रिप काढणे ह्या सर्व गोष्टी सांभाळण्याचं काम एक गाव आणि शाळा ह्या आपल्या संस्थेने घेतलेल्या आहे, दत्तक घेतलेलं आहे. आणि या परिपूर्ण परिपूर्ण गोष्टी देण्याचं काम ही संस्था सातत्याने करीत आहे. म्हणून मी त्यांचेसुद्धा खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो.
आदिवासी आणि दुर्गम भाग असूनही ठरवले तर काय होऊ शकते याची प्रचिती पुन्हा एकदा या निमित्ताने तुम्हाला आलीच असेल. तसेच सध्याच्या आधुनिक काळातील हे आठ रँचो तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून कळवा.